व्यवसाय करताय कस्टमर हवेत तर मग जॉईन करा जीरो से स्टार्टअप ग्रुप नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी स्वतःचा व्यवसाय वृद्धिंगत करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रुप अधिक माहितीसाठी संपर्क डबल एट फाय सेवन झिरो ट्रिपल सेवन डबल वन नमस्कार भुसावळ येथील वरणगाव रोडवरील तक्षशिला बौद्ध विहारात क्रांती आई सावित्रीबाई फुले महिला मंडळातर्फे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शौर्य दिन साजरा करण्यात आला यावेळी विहाराच्या अध्यक्षा रंजना चडके यांनी तथागत गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण केले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले यावेळी त्रिशरण पंचशील घेण्यात आले आणि पाचशे शूरवीरांना सलामी देण्यात आली एक साथ भीम यावेळी शौर्यदिन काय आहे का साजरा करावा या विषयावर ज्योती भालेराव सुषमा मोरे प्रीती शेळके यांनी माहिती दिली सदर कार्यक्रमास सुरेखा शिंदे मंजू निकम वेणू गायकवाड मंगला पवार रेखा तायडे सरस्वती माने मीना तायडे यांच्यासह परिसरातील उपासक उपासिका उपस्थित होत्या येणारे तथागत भगवान गौतम बुद्ध भारतीय गटाची शिल्पकार होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी त्रिवार अभिवादन करते आणि ते जमलेल्या सर्व माझे उपासक उपासिकांना मी जय भीम करते आज दोनशे सात दोनशे शास हां दोनशे सौ शौर्यदिन आपण साजरा करत आहोत तो शौर्यदिन म्हणजे गुलामीतून मुक्तताकडे जाणारा मार्ग आपल्याला आपल्या पूर्वजांनी दाखवून दिला आहे पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्याच्या पेशव्या पेश्वा, अठ्ठावीस हजार पेशव्यांना सपासप वार करून काट का कापून काढले आणि या ह्या सर्व महावीरांना आपण श्रद्धांजली म्हणून मानवंदना म्हणून आज आपण इथे साजरी करत आहोत एवढं बोलून दोन शब्द जय भीर जय माझा सप्रेम घ्यावी आज आपण इथे दोनशे सातवा दिन साजरा करण्यासाठी नवीन वर्ष साजरे करण्यासाठी आहोत जसं की ताईंनी सांगितलं की महाराणी आणि महाराणी पेशव्यांना आपण वार करून मारले आपण बुद्धाचे उपासक आहोत आणि विहारामध्ये आपण जमलेले असताना आपण शौर्य दिन साजरा करतो आहे याची एक कहाणी म्हणजे सांगते की महाराणांना कधी पण जे स्वातंत्र्य मिळाले ते झगडूनच मिळालेले असं काहीच नाही आहे इवन आपल्याला स स हा दिन साजरा करण्यासाठीही आता संकटातून सामना करावा लागतो आहे म्हणून आपल्याला मूळ आपल्याला शौर्य म्हटलं जातं म्हणून आपल्याला असं म्हटलं जातं की आपल्यामध्ये जे रक्त आहे ते उसळतं रक्त आहे कोणाला कोणत्याच गुलामीला आपण झुगारणारे किंवा कोणत्याच गुलामीला झुगारून आपण सगळ्या गुलामींना झुगारून आपण उभं राहिलेलो आहे ते आपण आपल्या संघर्षावर जे पण काही आपण मिळवलेलं आहे आपल्या समाजातल्याने ते स्वतः इंडिपेंडेंटली मिळवलेलं आहे आपल्या संघर्षावर मिळवलेलं आहे कारण की बौद्ध अहि अहिंसेची पूजारी अहिंसा म्हणजे त्यांना हिंसा चालत नव्हती तरी पण आपण विहारात शौर्य दिन साजरा करतोय किंवा विहारात आपण म्हणतोय की सप सपासप मारून मार, मार करून मारले याचं कारण असं आहे की इंग्रजांची गुलामी ब्राह्मणांची गुलामी पेशव्यांची गुलामी सगळ्यांच्या गुलामीला आपण प्रत्येक गुलामीला आपण बंड पुकारलेला आहे आणि त्या बंडातून आपण हे साम्राज्य उभं केलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की आपण जो दिन साजरा करतो त्याची एक पार्श्वभूमी भूमी समजून घेता आता जे काही संघर्ष आहे हा संघर्ष तर आहेच तो करायचाच आहे त्याशिवाय आपल्याला मुक्तीच नाही आहे कोणत्याही गो कोणत्याच गोष्टीतून पण निदान आपल्या समाजाने तरी एकत्र येऊन ह्या संघर्षाला समोर जायचं तेव्हाही अठ्ठावीस हजार जे महार होते ते एकत्र होते त्यांनी बघितलं नाही समोर किती पे अठ्ठावीस हजार पेशवे आहेत की अजून किती पेशवे आहेत ते पाचशे होते पण ते एकत्र होते त्यांना समजलं त्यांना फक्त एवढं माहीत होतं की आपल्याला जी लढाई आहे ती जिंकायची आहे मग त्यांनी तुलना केली नाही की के आपण पाचशे ते अठ्ठावीस हजार आहे ही एकी त्यांना जी ही एकी जी आहे ती तीच त्यांना याच्यावर विजय मिळवून दिली तशीच आपल्या समाजात आज आणि पुढे पण एकी जर राहिली तर मला असं वाटते आपण हे शौर्य दिन आपल्याला कित्येक तरी शौर्यदिन असे होतील की आपल्याला ते स्मरणात राहतील आपल्या मुढ सर्वांना आज शौर्य दिन आहे आणि शौर्यदिनानिमित्त आता जे माझ्या दोघी महिलांनी जे सांगितलेलं आहे ते खरोखर आहे आणि जे प्रीती शेळकेने जे सांगितलेलं आहे की सर्वजण एकत्र येऊन हे सर्व लढा लड़ा लढायचा आहे तर आपल्याला हे सर्वांना येऊन लढा लड़ा लढवायचा आहे आणि आपल्याला जे लोकांनी जाती बाहेर काढलेलं होतं जे आपल्याला मळकं लावलेलं ला होतं आणि आपल्या कमरेला झाडू लावलेला होता आपण जेव्हा नि हे झालो यामधून की आपण आता हे लढाई जिंकली आणि जिंकल्यानंतर आपलं ते गेलेलं आहे आणि बाबासाहेबांनी जे आपल्याला केलेलं आहे आपल्यासाठी ते आपल्या आपल्याला करायचं आहे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते आज आपण या ठिकाणी बुद्धविहारामध्ये दोनशे सात दिवस हा आपण साजरा करीत आहोत हा दिवस आला कसा हे आपल्या काही महिलांनी सांगितलं की हा जो दिवस आहे हा पाचशे महार आणि अठ्ठावीस पेशवे हा हा इथून सुरू सुरू झाला हा भीमा झालेला आहे सोळाशे सतराशे सोळापासून महागाई वाढली आहे डिस्काउंट आहे तर जॉईन करा जीरो स्टार्टअप ग्रुप या प्रचंड महागाईच्या काळात मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये वस्तू मिळवण्यासाठी आजच जॉईन करा जीरो स्टार्टअप ग्रुप अधिक माहितीसाठी संपर्क डबल एट फाय सेवन झिरो ट्रिपल सेवन डबल वन